जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो क्रेटची थोडीशी आवक वाढली. साधारण सात ते आठ हजार क्रेटची आवक झाली. दोन तीन दिवस पाऊस असल्यामुळे टोमॅटोच्या बाजारभावावर परिणाम होतोय. आज साऊ ही व्हरायटी साधारण साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत गेली. एखादं वकल पाचशे रुपयापर्यंतची विक्री झाली. त्याचबरोबर मेघदूत, आर्यमान एकशे आठ ह्या व्हरायटीला दोनशे अडीचशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले आहेत. गावठी टोमॅटो आहेत त्याला तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला. इतर व्हरायटीला मात्र बाजारभाव कमी झालेले आहेत. सध्या टोमॅटोच्या बागा देखील उलगत आलेल्या आहेत. जे शेतकरी टोमॅटो नारायणगावच्या मार्केटमध्ये विक्रीला येतात त्यांची अपेक्षा असते की टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळावा, परंतु सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे टोमॅटो पिकावर विविध रोगां रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. या पावसामुळे टोमॅटोचं उत्पादन देखील मोठ्या प्रमाणामध्ये घटलेलं आहे. तोडणी खर्च, वाहतूक खर्च हा संपूर्ण खर्च शेतकऱ्याच्या आता अंगलट येतोय. खतांच्या वाढलेल्या किमती, औषधांचा मोठा होणारा खर्च यामुळे शेतकरी देखील हतबल झालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावठी टोमॅटोला तीनशे
दीडशेपासून तर साधारणतः तीनशे साडेतीनशेपर्यंत होते. साऊचे माल होते अडीचशेपासून तर चारशे साडेचारशेपर्यंत.
म्हणजे मेघदूत किंवा आर्यमान एकशे आठ यांचे बाजारभाव स्थिर आहेत.
साडेतीनशे पावणे चारशे एखादं दोन वक्कल चारशे पर्यंतची विक्री झाली. मात्र इतर व्हरायटी दोनशे अडीचशे पावणे तीनशे रुपयापर्यंतची विक्री झाली.
साधारण दोनशे अडेतीनशे अडीचशे तीनशे पर्यंतचा बाजारभाव एखादं वकल तीनशेचं जातं.
दूरवरून येणारे शेतकरी बांधवांनो, पावसाळी वातावरण आहे, वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोहोचा, स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची देखील काळजी घ्या.
परंतु जे गावठी टोमॅटो आहेत म्हणजे साऊ साऊ या व्हरायटीला तीनशे साडेतीनशे चारशे पाचशे पाचशेच्या पुढे एखादं वकल गेलं. नारायणगावचं जे टोमॅटो मार्केट आहे या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या प्रतीचा माल येत असतो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमधील व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचे पैसे कसे देता येतील, बाजारभाव चांगला शेतकऱ्यांसाठी कसा मिळेल यासाठी देखील तुम्ही त्यांची काळजी घ्या. त्यांचा दुवा तुम्हाला निश्चित मिळेल. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
गावठी साऊ या व्हरायटीला साडेतीनशे चारशे साडेचारशे पाचशे. मात्र जे इतर व्हरायटीचे आहेत, जे एकशे आठ आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे, या व्हरायटीचे बाजारभाव अडीचशे पावणे तीनशे तीनशे रुपयापर्यंत राहिले. ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याचे बाजारभाव मात्र अस्थिर राहिले किंवा थोडेसे कमी झालेले आहेत. साधारण शंभर दीडशे रुपयापर्यंतचे बाजारभाव मिळाले आहेत. साधारण सात ते आठ हजार क्रेटची फक्त आवक झालेली आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये येण्याचा अधिकचा राहतो. या ठिकाणचे व्यापारी म्हणजे जे स्थानिक व्यापारी आहेत ती सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळवून देण्याचा त्यांचा देखील प्रयत्न राहतो. विशेष म्हणजे या मार्केट कमिटीचे सभापती संजय राव काळे, त्यांचं संचालक मंडळ हे सुद्धा शेतकऱ्याच्या हिताचं नेहमी निर्णय घेत असतं. शेतकरी बांधवांनो, सध्या टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झालेत, परंतु मूड ऑफ होऊ देऊ नका. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत असतात, भविष्यकाळात बाजार वाढतील असं सांगितलं जातंय. सध्या आर्यमान या व्हरायटीचे जे अगोदरच्या लागवडी होत्या ते बाग आता उलगत आलेले आहेत. साऊ, मेघदूत एकशे आठ या व्हरायटीच्या काही नवीन सुद्धा लागवडी आहेत. जे एक नंबरचे प्लॉट आहेत किंवा एक नंबरची व्हरायटी आहे किंवा एक नंबरचा जो माल या ठिकाणी विक्रीला येतो त्याला बाजारभाव चांगले मिळत आहेत, परंतु ज्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याला शंभर दीडशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. शेतकरी बांधवांनो, आपण या प्रकारची काळजी घ्या का जेणेकरून चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी विक्रीला येईल. माल निवडून आणा, प्रतवारीचा माल या ठिकाणी घेऊन या की बाजारभाव तुम्हाला अधिक चांगला मिळू शकतो. ती साऊ व्हरायटी आहे त्याला साडेतीनशे ते साडेचारशे पाचशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला. चुकून एखादं वकल पाचशे साडेपाचशे झालं, परंतु सरासरी तीनशे ते चारशे रुपये बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर मेघदूत, आर्यमान एकशे आठ या व्हरायटीला दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. बाजारभाव वाढावेत यासाठी व्यापारी बांधवांनो तुम्ही देखील प्रयत्नशील राहा. बळीराजा तळ हाताच्या फोडाप्रमाणे या टोमॅटोच्या बागेला जपत असतो. तुम्ही सुद्धा चांगला बाजारभाव देण्याचा प्रयत्न कराल अशीच अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.